भारतनगर वसाहतीचा निघणार संघर्ष मोर्चा. मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत यांचं निवेदन. मूलभूत सुविधांपासून वंचितांसाठी नगरपंचायत विरोधात बेमुदत ठिय्या आंदोलन.
आजरा शहरातील भारतनगर वसाहतीमधील पायाभूत सुविधांसाठी गुरुवारी दिनांक चोवीस एप्रिल रोजी संघर्ष मोर्चा काढून नगरपंचायत आवारात बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याची माहिती मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत यांनी दिली. नगरपंचायतीच्या क्षेत्रात असलेल्या भारतनगरमध्ये गेली वीस ते बावीस वर्षांपासून पायाभूत सुविधांचा दुष्काळ पडला आहे. त्यामुळे पायाभूत सुविधा, विकास आणि सुधारणा ताबडतोब झाल्या पाहिजेत. तसेच इतर मागण्यांबाबत ताबडतोब कार्यवाही व अंमलबजावणी झाली पाहिजे. या संदर्भात ताबडतोब निर्णय घेऊन अंमलबजावणी केली नाही तर चोवीस एप्रिल रोजी संघर्ष मोर्चा काढून नगरपंचायत आवारात बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याचे सांगितले. याबाबतचे निवेदन मुख्याधिकारी नगरपंचायत, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग व तहसीलदार आजरा यांना देण्यात आले. निवेदन देताना मुक्ती संघर्ष समितीचे राज्याध्यक्ष संग्राम सावंत, जिल्हा संघटक समीर खेडेकर, तालुका संघटक मजीद मुल्ला व भारतनगरमधील अब्दुल वाहिद सोनेखान, सलीम शेख, तौफिक माणगावकर, सलाउद्दीन शेख, खुदबुद्दीन गुलाब शिकलगार, यासीन सय्यद, सलीम नाईकवडे, मुदस्सर इंचनाळकर, नईम नाईकवडे यांच्यासह भारतनगरमधील रहिवाशी व मुक्ती संघर्ष समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.